एसटीमध्ये तीन वर्षांसाठी सतरा हजार चारशे पन्नास कंत्राटी चालक आणि सहाय्यकांची भरती, तीस हजार रुपये किमान वेतन मिळणार. येत्या दोन ऑक्टोबरपासून निविदा प्रक्रिया. jayant patil यांच्यावर gopichand padalkar यांनी केलेल्या टीकेच्या निषेधार्थ इस्लामपूर आणि आष्टा शहरामध्ये बंदची हाक. राष्ट्रवादीकडून पेठ सांगली रोडवरती रास्ता रोको आंदोलन. सांगलीच्या इस्लामपूरमध्ये जयंत पाटलांच्या समर्थनार्थ आंदोलन, आंदोलकांची पोलिसांशी झटापट, काही आंदोलक ताब्यात. सांगली शहरामध्ये gopichand padalkar यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. jayant patil यांच्या वडिलांबद्दल अपशब्द बोलल्यानंतर पडळकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. सिंधुदुर्गामध्ये jayant patil यांच्या संदर्भातल्या आक्षेपार्ह विधानाविरोधात आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निषेध. जोडे मारून पुतळ्याला काळं फासत गोपीचंद पडळकरांचा निषेध व्यक्त. कोल्हापुरामध्ये गोपीचंद पडळकरांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. पडळकरांच्या प्रतिमेला जोडे मारून आंदोलन केलं गेलं. संभाजीनगरच्या पुंडलिक नगरमध्ये कार्यालयाबाहेर मंत्री अतुल सावेंच्या गाडीवर दगडफेक. दगडफेक झाली तेव्हा अतुल सावे कार्यालयात होते. दगडफेक करणारा पोलिसांच्या ताब्यात. यवतमाळच्या उमरखेडमध्ये आदिवासी बांधवांचा विशाल मोर्चा. आदिवासी आरक्षणामध्ये घुसखोरी चालू देणार नाही म्हणत एल्गार. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आमदार rajesh more यांच्या विरोधात आंदोलन. मोरेंनी संजय राऊतांविरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. संजय राऊतांना घरात घुसून मारण्याची धमकी दिली होती. ठाण्यामध्ये संजय राऊतांच्या विरोधात आंदोलन. शिवसेनेच्या वतीनं आनंद दिघेंवरील वक्तव्यावरून sanjay raut यांच्या प्रतिमेला जोडे मारून निषेध. संजय राऊतांना घरात घुसून मारण्याची धमकी दिल्यानंतर घराबाहेर सुरक्षेत वाढ. भांडूप या मैत्री निवासस्थानी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात. भाजपनंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडून नवरात्र उत्सवाची तयारी सुरू. आमदार सुनील राऊत यांच्या माध्यमातून विक्रोळीमध्ये मराठी दांडियाचं आयोजन. गरब्यामध्ये मुस्लिम व इतर धर्मियांना येऊ देऊ नका, विश्व हिंदू परिषदेचं गरब्याच्या आयोजकांना आवाहन. aadhaar card बघूनच गरब्यात प्रवेश द्यावा असं सांगण्यात आलंय. नाशिक भगूरमध्ये सावरकरांच्या नावानं उभारल्या जाणाऱ्या उद्यानाचा वाद. सावरकर उद्यानाऐवजी नमो उद्यान नाव देण्याचा घाट असल्याची ठाकरे सेनेची टीका. संदीप देशपांडेंनी दादरमध्ये इंदुरी चाट आणि बरंच काही उपहारगृह सुरू केल्यानंतर भाजपकडून जोरदार टीका. हॉटेलमध्ये मराठी आचारी बसवता येत नाही आणि मराठी महापौर करण्याच्या गप्पा मारता असं म्हणत भाजपकडून ट्रोलिंग.
पिंपरी चिंचवडमधील जनता दरबारात अजित पवारांकडे एका आजोबांची तक्रार. आजोबांकडून पिंपरी चिंचवड पालिकेची पोलखोल. बोधे कुटुंबियांच्या घरासमोरचा पाच फूट रस्ता खाली असल्यानं पार्किंगची समस्या. आजोबांना गाडी बदलण्याचा पालिकेचा अजब सल्ला. त्र्यंबकेश्वरमध्ये गाड्यांच्या प्रवेशाची पावती घेणाऱ्या गुंडांकडून पत्रकारांना मारहाण. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे तीन ते चार पत्रकार गंभीर जखमी. शासकीय रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू. नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील वडनेर खाकुर्डी इथे कांदा भावातील घसरणीच्या निषेधार्थ शेतकऱ्यांचं रास्ता रोको आंदोलन. कांद्याला हमीभाव देण्याची शेतकऱ्यांची आग्रही मागणी. योग्य निर्णय न झाल्यास नाशिक मुंबई महामार्ग रोखण्याचाही इशारा. कांद्याला मातीमोल भाव मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा रास्ता रोको. नाशिक संभाजीनगर रस्त्यावर एरंडगाव इथे प्रहार संघटनेतर्फे कांद्यासाठी आंदोलन. आंदोलकांकडून मोदींच्या फोटोला कांद्याच्या माळा घालण्यात आल्या. बोगस I S अधिकारी पूजा खेडकरचे वडील दिलीप खेडकरांच्या ड्रायव्हरला धुळ्यातून अटक. गेल्या सहा दिवसांपासून दिलीप खेडकर आणि प्रफुल्ल साळुंखे फरार. वाल्मिक कराडचा राईट हँड कुख्यात गोट्या गीतेवरील मकोका रद्द. परळीतील सहदेव सातभाई हत्येच्या प्रयत्नात मकोका दाखल होता. पोलीस महासंचालकांनी सातपैकी पाच आरोपींवरचा मकोका रद्द केलाय. बुलेट ट्रेनच्या शिळफाटा बोगद्याचं खोदकाम पूर्ण. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्या उपस्थितीत बोगद्याचं खोदकाम. कंट्रोल ब्लास्टिंग करून बोगद्याचा शेवटचा भाग तोडला. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासह एरोसिटीला जोडणाऱ्या कॉरिडॉरला मंजुरी. हा मार्ग थेट एरोसिटी आणि तरघर रेल्वे स्थानकाला जोडण्यात येणार. नवरात्रोत्सवाच्या काळात वाहतूक सुरळीत राहावी यासाठी मुंबईत दहा चाकी ट्रक आणि त्यापेक्षा जास्त अवजड वाहनांवर तात्पुरती बंदी. दोन ऑक्टोबरपर्यंत सकाळी सहा ते रात्री बारा पर्यंत प्रवेशबंदी. सोन्याच्या दरात मोठी वाढ. तोळ्याचा दर एक लाख चौदा हजार तीनशे रुपयांवर. अमेरिकेच्या फेडरल बँकेनं व्याजदर घटवल्याचा परिणाम. अमेरिकेनं विविध देशांवर लादलेल्या टॅरिफमुळेही सोनं महाग झालंय. अमेरिकेचे अध्यक्ष donald trump यांचा रडीचा डाव सुरूच. एच वन बी व्हिसामध्ये तब्बल लाख पटीनं वाढ. एच वन बी व्हिसाचं शुल्क एक लाख डॉलर्सवर नेलं. भारतीयांना अमेरिकेत नोकरी करणं अजून कठीण झालंय. भारतीयांना आता पंच्याऐंशी हजारांऐवजी थेट अठ्ठ्याऐंशी लाख रुपये मोजावे लागतील. भारतीयांना उद्याच्या उद्या अमेरिकेत परत या. मायक्रोसॉफ्टचं एच वन बी व्हिसा असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आवाहन. जेपी मॉर्गनच्याही एच वन बी व्हिसा धारकांना अमेरिका सोडू नये अशा सूचना. donald trump यांनी एच वन बी व्हिसावर शुल्क आकारल्यानंतर अमेझॉन कंपनीनं H one B H four visa धारकांना अमेरिकेत परतण्याचं आवाहन केलंय. donald trump यांच्या निर्णयामुळे जागतिक संबंध बिघडतील, के कविता यांची टीका. तेलुगू लोकांनी विश्वास ठेवावा, काहीतरी सकारात्मक घडेल, आम्ही तुमच्यासोबत आहोत असं आश्वासन तेलंगणा जागृतीच्या प्रमुख के कविता यांनी दिलंय.
donald trump यांची अमेरिकी वृत्तवाहिन्यांना थेट धमकी, माझ्याविरोधात बातम्या देणाऱ्या चॅनल्स बंद होऊ शकतात, ट्रम्प यांचा इशारा. यवतमाळच्या बाभुळगाव तालुक्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला मोठं खिंडार. बाजार समितीचे संचालक आशिष सोळंके आणि काँग्रेसचे प्रल्हाद डगवार यांच्यासोबत दोनशे कार्यकर्त्यांचा भाजपत प्रवेश. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूरमध्ये चोवीस तासात शासकीय रुग्णालयात जन्मलेल्या बेचाळीस मुलींना सोन्याची अंगठी प्रदान. जिल्ह्यामध्ये पुढच्या वर्षभरात जन्माला येणाऱ्या मुलींच्या कुटुंबांना दोन चंदनाची झाडंही दिली जातील. नांदेड जालना समृद्धी महामार्गाच्या टप्प्याला परभणीच्या सेलूतील दहा गावांचा विरोध. एका एकरला एक लाख साठ रुपये साठ रुपये इतकाच मोबदला ठरल्यानं शेतकरी संतप्त. या सगळ्या शेतकऱ्यांनी जरांगेंची भेट घेतली. गोंदियाच्या तिरोड्यातील मुंडीकोटात विविध मागण्यांसाठी प्रहारचं आंदोलन. मुंडीकोटा इथं पोलीस ठाणं, ग्रामीण रुग्णालयाची निर्मिती करावी या प्रमुख मागण्यांसह अन्य मागण्यांचा समावेश. पुण्यात पान दुकानात माकडाचा धुमाकूळ, स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल. या प्रकारानंतर अधिकाऱ्यांनी नागरिकांना माकडांना खाऊ न घालण्याचं आवाहन केलंय. पुणे नाशिक महामार्गावर नारायणगाव बायपासवरती गॅस वाहतूक करणाऱ्या गाडीतून महामार्गावर गॅस गळती. अचानक गॅस गळती सुरू झाल्यानं नारायणगाव परिसरात भीतीचं वातावरण. गॅस गळतीवर नियंत्रण मिळवण्यात प्रशासनाला यश. भंडाऱ्यामध्ये पाणंद रस्त्याच्या कामात मोठा घोटाळा. कधी काम न केलेल्या ग्रामस्थांच्या खात्यात पंचाहत्तर टक्के हिस्सा मागणाऱ्या ठेकेदारावर आरोप. निलज बुद्रुक गावातील नागरिकांनीच भ्रष्टाचार उघडकीस आणलाय. बँकॉकहून पुण्यात आणलेलं सव्वा पाच किलो ड्रग्ज जप्त. ड्रग्जची किंमत दोन कोटी एकसष्ट लाख रुपये. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावरती इंटेलिजन्सची कारवाई, एकाला अटक. नाशिकच्या सिडको परिसरात मद्यधुंद तरुणींचा धिंगाणा. नशेत एका व्यक्तीला अर्वाच्य शिवीगाळ करत मारहाण. धिंगाणा घालणाऱ्या तरुणीचा व्हिडिओ व्हायरल. बीडच्या केज पंचायत समितीतील गट शिक्षणाधिकाऱ्यानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला. केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. धुळे चाळीसगाव महामार्गावर एका दुकानाला आग. दुकानातील साहित्य पूर्णतः जळून खाक. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची माहिती. वर्ध्यात डिजिटल अरेस्टच्या नावाखाली एका व्यक्तीची चार लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक. तक्रारीवरून सायबर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल. पुण्याच्या आरटीओ कार्यालयात झाडपडीची घटना. काल संध्याकाळच्या घटनेत झाड पडून दोन गाड्यांचं मोठं नुकसान. त्या घटनेमध्ये एक जण गंभीर जखमी. जखमीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू. पंढरपूरहून वाशिमकडे परतत असताना वाशिमच्या कळंबा महाली इथे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रकला बसची धडक. अपघातामध्ये आठ प्रवासी जखमी.
साकोलीत मध्यरात्री चोरट्यांनी पाच दुकानं फोडली. गल्लीतली गल्ल्यातली रक्कम चोरताना चोर सीसीटीव्हीत कैद. पोलिसांकडून चोरट्यांचा शोध सुरू. भंडाऱ्यात पिकअपची ओव्हरटेक करताना ट्रकला धडक बसली आणि गोतस्करी उघडकीस आली. नागपूरच्या कत्तलखान्याकडे जाणाऱ्या चौतीस जनावरांची सुटका. जवाहरनगर पोलिसांची कारवाई. सांगलीच्या कवठे महांकाळमधील डॉक्टरच्या घरावरील बोगस आयकर छाप्याप्रकरणी आणखी दोघांना अटक. एक किलो चारशे दहा ग्राम सोन्याचे दागिने आणि पंधरा लाख साठ हजाराची रोकड असा मुद्देमाल लंपास केला होता. कोल्हापुरात रात्री जोरदार पाऊस. राजाराम बंधारा पाण्याखाली. रात्रीच्या पावसामुळे पंचगंगेची पातळी झपाट्यानं वाढली. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणून ओळख असलेलं कोयना धरण शंभर टक्के भरलंय. सातारा जिल्ह्यातील इतर प्रमुख धरणं सुद्धा शंभर टक्के भरली आहेत. त्यामुळे जिल्ह्याची पाण्याची चिंता मिटली.